तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी राहुल खंदारे RAHUL TECH MITRA YouTube चॅनलवर तुमचे स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजना अपडेट्स. दोन महिने झाले पण अजून हप्ता आलेला नाही. ज्या महिलांचे दोन महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता आले नाही त्यांनी काय करायचं आहे ते या व्हिडिओच्या संदर्भातून मी सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला काही कारणे सांगणार आहेत हप्ता न येण्याचे. तर पहिलं कारण आहे बघा, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे ती लाभार्थी महिला अपात्र करण्यात येईल. कारण नंबर दोन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आयकरदाता आहे म्हणजे जी एस टी वगैरे I T R वगैरे फिल करत असतील ती लाभार्थी महिला अपात्र करण्यात येईल. कारण नंबर तीन, ज्यां ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. कारण नंबर चार, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर ती महिला लाभार्थी अपात्र केली जाईल. कारण नंबर पाच, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत तर ती महिला अपात्र करण्यात येईल. कारण नंबर सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड किंवा कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष किंवा संचालक किंवा सदस्य आहेत तर त्या महिलेचा अप महिलेला अपात्र करण्यात येईल. कारण नंबर सात, ज्यांच्याकडे सर्वात महत्त्वाचं कारण ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणी करत असेल तर त्या महिलेला अपात्र केले जाईल. कारण नंबर आठ, एका कुटुंबामध्ये तीन महिला किंवा तीन महिलापेक्षा जास्त लाडक्या बहिणी लाभ घेत असतील तर त्या महिलेला अपात्र केले जाईल. तर अशा प्रकारे हे कारणे आहेत लाडकी बहीण योजनेचा हप्ता न येण्याचे. यापैकी एखादं जरी कारण असेल तर ती महिला लाभ घेऊ शकत नाही.
आता लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची बातमी मी सांगणार आहे, काळजीपूर्वक ऐका आणि बघा. ज्या महिलांचे दोन दोन हप्ते आले नाहीत त्यांच्यासाठी ई के वाय सीचा पर्याय आलेला आहे. नोंदणीकृत वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे, लाडकी बहीण योजना गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती. या वेबसाईटवर तू आल्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकला ओपन करून डायरेक्ट तुम्ही मोबाईलद्वारे ई के वाय सी करू शकता. तर अशा प्रकारे लिंक ओपन होईल, तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा फिल करायचा आहे. व्यवस्थितपणे आधार क्रमांक आणि कॅप्चा फिल करून घ्या आणि डिक्लेरेशन खाली डिक्लेरेशन दिलेलं आहे, प्रमाणीकरण करण्यासाठी संमतीपत्र. मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक आणि ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी काहीच हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. इथं दोन तुमच्यासमोर ऑप्शन येत आहेत, मी सहमत आहे किंवा मला पटत नाही. तर तुम्हाला मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड आणि आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्हाला डिक्लेरेशनवरती क्लिक करायचं आहे. मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून घेतल्यानंतर तुम्हाला ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर नोंदणीकृत असेल त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथं सबमिट करायचा आहे. त्यानंतर ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुल तुमचा यशस्वीरित्या ई के वाय सी झालेली आहे असा तुम्हाला मेसेज येईल. तर अशा प्रकारे तुमची ई के वाय सी सबमिट करायची आहे आणि पुढच्या महिन्यापासून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.